हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा व्हिडिओ आहे की मी D-martवरून काय काय खरेदी केलेली आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जवळजवळ दोन तीन महिन्यानंतर ना मी आता D-martला गेलेली आहे, कारण की बऱ्याचदा म्हणत होतं की जायचं जायचं, पण खरेदी करणं काही मला शक्य झालेलं नव्हतं, कारण की टाईमच नव्हता मिळत, सतत काही ना काहीतरी कामं होती. तर आता टाईम होता म्हणून मग म्हटलं चला, आणि जे काही आणलेलं आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे आधीसुद्धा मी मागे एक सहा सात महिन्यापूर्वी व्हिडिओ केलेला होता D-Mart खरेदीचा. तर आता मी काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवते. तर जाताना आम्ही बसने गेलेलो होतो, मी आणि आई आम्ही दोघीजणी गेलेलो होतो बसने. जवळच आहे, पंधरा दहा पंधरा मिनटं लागतात. आणि येताना मग आम्ही ऑटो केलेली होती, कारण की सामान भरपूर होतं. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलेली आहे. तर आता हा आहे बघा क्रॅकजॅकचा पुडा, बिस्किटचं एक पॅकेट घेतलेलं आहे मी सकाळी नाश्त्यासाठी. म्हणजे जास्त आम्ही बिस्किट वगैरे खात नाही, पण कधी कधी कसं होतं सकाळी जर लवकर कोणाला बाहेर जायचं असेल तर मग त्यावेळेस ते असलेलं बरं पडतं म्हणून ते घेतलेलं आहे. त्यानंतर हे बिस्किट घेतलेलं आहे बॉर्बॉनचं जीविकासाठी. त्यानंतर न सर्फ एक्सेलचा हा एक साबण आहे सर्फ एक्सेल, याचे असे दोन पॅकेट मी घेतलेले आहेत. आणि एकदा खरेदी केली ना की बघा आम्हाला दीड दोन महिने अजिबात सामान घ्यावं लागत नाही D-Martमधून. आणि जर असं साधं शॉप म्हणून आणायचं जर म्हटलं तर मग सतत काही ना काहीतरी आणावंच लागतं, सारखं चालू असतं काही ना काहीतरी घ्यायचं. मग एकदाच D-Martला घ्यायचं, जेणेकरून आपल्याला दीड दोन महिने काही टेन्शनच नसतं सामानाचं. त्यानंतर ना मग ही पितांबरी घेतलेली आहे आणि खूप छान आहे ही. आणि पटकन आपले जे भांडी वगैरे असतात ना बघा क्लिनिंगची, तर ती पटकन निघतात. तर हे बाय वन गेट वन होतं म्हणून मग मी दोन घेतलेले आहेत. त्यानंतर न ही बडीशेप घेतलेली आहे कच्ची, आता ही भाजायची आहे. तर याच्यामध्ये तीळ आणि ओवा असं आपल्याला मिक्स करायचे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये भरून घ्यायचं, जेणेकरून मग जेवण वगैरे झाल्यानंतर ना ते थोडंसं खाण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवेल मी कसं बनवते काय, कधी मी व्हिडिओ वगैरे बनवला तर. त्यानंतर हे लिक्विड जेल घेतलेलं आहे विमचं. तर मी अशा दोन बॉटल घेतलेल्या आहेत मोठ्या, जेणेकरून मग सारखं घ्यावं लागणार नाही. आणि ही वाली एक छोटी घेतलेली आहे. त्यानंतर आपले हे जे बेसिक मसाले वगैरे असतात ना बघा, मटन मसाला, चिकन मसाला किंवा मग व्हेज बिर्याणी, तर हे पॅकेट्स घेतलेले आहेत. त्यानंतर न डवचे दोन पॅ डबे आणलेत असले मी शॅम्पूचे, आणि पॉन्ड्स पावडर जे आपलं रेग्युलर असतं तेच घेतलेलं आहे मी. आणि D-Martच्या खरेदीला कसं म्हणजे बरं पडतं, सामानसुद्धा आपल्याला स्वस्त किमतीतच मिळतं D-Martला गेल्यानंतर ना.
त्यानंतर ना हे जॉन्सन बेबीचा एक बेबी शॅम्पू आहे, हा जीविकाच्या केसांसाठी मी तिला घेतलेला आहे आणि याने खूप छान सॉफ्ट असे तिचे हेअर्स होतात म्हणून मी हे घेतलेला आहे. सॉरी, आणि दरवेळेसच घेते मी हा, कारण की याने तिचे केस आहेत ना खूप स्मूथ असे होतात. तर तिचे केस ऑलरेडी सिल्की आहेत, तसं काही तिला प्रॉब्लेम नाही हेअर्सचा, ड्राय वगैरे नाही आहे, पण तरीसुद्धा. आणि हे दोन तीन पॅकेट्स मी मॅगीचे घेतलेले आहेत. मॅगी जास्त सहसा मी देत नाही, कधी जर म्हणजे गरज वगैरे पडली, तिला कधी खाऊ वाटलं तरच मग मी ते देत असते. फारसं आम्ही असं मॅगी वगैरे आत्ता सध्या तरी आम्ही बंदच केलेलं आहे. त्यानंतर ना हे साखरेचे पॅकेट्स घेतलेले आहेत मोठे, पाच किलोचे पॅकेट्स आहेत, तीन घेतलेले आहेत असे मी. तीन प्रकारचे पॅकेट्स आहेत हे, कारण की आमच्या इकडे सतत चहा असतो. जीविकाच्या आजोबांना खूप माणसं लागतात, त्याच्यामुळे आमच्या इथं चहा हा सतत होतो. त्यानंतर ना पेयर्सचा साबण घेतलेला आहे, दोन तीन घेतलेले आहेत, तर तुम्हाला एक एक मी करून दाखवते. त्यानंतर ना यावेळेस ना मला लिज्जतचं पापड नव्हते भेटलेले, तर मग हे मी दुसरेवाले आणलेले आहेत. होम शेफचे हे पापड आहेत जे की मी यावेळेस आणलेले आहेत. आता बघू कशी याची टेस्ट वगैरे आहे, पहिल्यांदाच घेतलेत आम्ही. त्यानंतर ना हे एक डव साबणचं पॅकेट घेतलेलं आहे मोठा. त्यानंतर ना हा एक हिमालयाचा ना लिप केअर लिप बाम घेतलेला आहे मी, हा हिमालयाचा स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये आहे. तर आता बघू, फर्स्ट टाइमच मी घेतलेला आहे हिमालयाचा. हे बघा जीविकासाठी इरेझर्स घेतलेले आहेत. तिला ना खूप इरेझर लागतात, तिच्या अजिबात इरेझर टिकत नाही. तर आता हे घेतलेले आहेत आणि हे सगळे बघा असे फ्रूटच्या शेपमध्ये आहेत, तर तिला आवडतात म्हणून मग घेतलेले आहेत. पण एकदा स्कूलमध्ये गेलं ना की मुलांचं सतत काय ना काहीतरी हरवत राहतं. आपण किती सुद्धा खरेदी केली ना मुलांसाठी तरी कमीच पडते. त्यानंतर ना हे घेतलेलं आहे स्क्रबचं मी स्पॉन्ज, तीनचं पॅक आहे हा, हा एक घेतलेला आहे मी. त्यानंतर ना हे एअरबड्स घेतलेले आहेत. ही एक मी बॉटल घेतलेली आहे बघा, फिनाईलची बॉटल आहे. मी फरशा क्लीन करताना हीच बॉटल यूज करते आणि याने फरशीनंतर ना आपण क्लीन केली ना खूप छान याचा स्मेल असतो, म्हणजे घरामध्ये सुद्धा बराच काळ टिकतो. तर त्याच्यामुळे मला आवडतं हे फिनाईलची बॉटल, त्यामुळे मी दुसरं कोणतं प्रोडक्ट वगैरे घेत नाही, फक्त हेच घेते. त्यानंतर ना हे एक जिरीचं छोटं पॅकेट घेतलेलं आहे, तर एक दीड महिना सहज जात आहे. आणि इथे ओरल बीचे ब्रशेस घेतलेले आहेत बघा, मी पूर्ण एक पॅकच घेतलेला आहे.
त्यानंतर हे आपल्या डाळी वगैरे सगळ्या डीमार्टमधूनच घेते मी डाळी. आणि बेसन पीठ पण मी डीमार्टचं जेव्हा डाळ आणते ना हरभऱ्याची, तर त्याच्यातूनच मी बेसन पीठ करत असते. म्हणजे जेव्हा आपण विकत बेसन पीठ आणतो ना त्याच्यापेक्षा आपण जेव्हा घरी ते बेसन पीठ करतो गिरणीवरती त्या डाळीचं हरभऱ्याच्या, तर ते खूप जास्त क्वांटिटीमध्ये होतं. तर त्याच्यामुळे मी जास्त करून काय करते, घरी जे आहे ना तर ते बेसन पीठ करते. मी विकत कधीच बेसन पीठ घेत नाही आणि तेच मला जवळजवळ एक दोन महिने सहज पुरतं. त्यानंतर ना साबुदाणा घेतलेला आहे उपवासासाठी दोन किलो. हे निरम्याचे पॅकेट्स घेतलेले आहेत बघा, सर्फ एक्सेल म्हणून तीन किलो घेतलेली आहे मी, जेणेकरून कधी जरी आपलं कधी कसं होतं बजेट कमी जास्त होतं महिन्याचं, तर ज्यावेळेस मग एखाद्या वेळेस आपलं बजेट कमी असलं तर त्यावेळेस मग आपण दहा पंधरा दिवस जरी लेट झालो खरेदी करायला सामानाची, तरीसुद्धा हे हे सामान जे आहे ना आता खरेदी केलेलं ते दहा पंधरा दिवस जातं. त्यानंतर ना हे एक मिरची पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर आहे ही, हीच एक पॅकेट घेतले मी, अर्धा किलोचं आहे. हे सुद्धा मला बरोबर आहे ना महिना सव्वा महिना बरोबर जातं. त्यानंतर ना टाटा सॉल्ट घेतलेला आहे, चार पॅकेट घेतलेले आहेत मी असे टाटा सॉल्टचे. त्यानंतर इथे एक किलो पोह्याचं पॅकेट घेतलेलं आहे. सहसा मी जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही कधी एवढं असं फारसं काही खात नाही, म्हणजे असं इतर जे आपण म्हणतो ना ब्रेकफास्टमध्ये, पण कधीतरी संडे वगैरे असला तर मग चालतं, म्हणून मग पोहे एक पॅकेट घेते मी. एक किलो हे जीविकासाठी सॉस घेतलेला आहे, टोमॅटो सॉस. ही एक बरणी घेतलेली आहे लोणच्याची, सगळ्यांनाच लागतं घरामध्ये, तर त्याच्यामुळे जेवताना सोबत असावं, तर त्यासाठी ही एक घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे डार्क फॅन्टसीचं एक बिस्किट घेतलेलं आहे जीविकासाठी, कधीतरी तिला इतर वेळेस कसं होतं कधी कधी फ्रुट्स वगैरे अवेलेबल नसतात, तर त्यावेळेस मग हे उपयोगी पडतं. त्यानंतर मग तिला हे बघा डोशाचं पीठ बॅटर घेतलेलं आहे मी. मी तर तसं घरीच बनवते सहसा, पण आता कसं झाले कुपनाचं तांदळाचं मी बनवते आणि कुपनाचे तांदूळ घरामध्ये नाही आहेत, संपलेले आहेत. तर मग म्हटलं जे जोपर्यंत आपण ते आणतोय तर तोपर्यंत मग हे मला तिथं दिसलेलं होतं म्हणून मी हे एक पॅकेट घेतले. डोसा आणि इडलीचं बॅटर आहे हे, आणि तिला ना डोसा प्रचंड आवडतो जीविकाला खायला. एक ओव्याचं पॅकेट घेतलेलं आहे हे, तुम्हाला जसं की मी म्हटलं मला बडीशेप करायची आहे तर मी तुमच्यासोबत ती शेअर करेनच कशा पद्धतीने मी ती करते. तर हे एक पॅकेट घेतलेलं आहे बघा ओव्याचं, आणि हे तीळ आहेत, तिळाचे एक पॅकेट घेतले. आता हे त्या बडीशेपमध्ये आपल्याला करताना ॲड करायचे.
त्यानंतर ना इथं घेतलेली आहे तूर डाळ, दोन अडीच किलो तूर डाळ. त्यानंतर ना इथं एक दोन किलोचं पॅकेट घेतले, मुगाची डाळ घेतली मी. जसं की मी तुम्हाला म्हटलं मी हरभऱ्याची डाळ जास्त घेते कारण की मला बेसन पीठ करायचं असतं, तर ह्याचे एक पॅकेट घेतलेले मी. मोहरीचे एक पॅकेट घेतले. हे सुद्धा मला ना दोन अडीच महिने ही मोहरी जी आहे ना तर ती मला जाते. तर नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मी सामान भरते ना मग त्यावेळेस मी मोहरी घेत नाही, कारण की दोन अडीच महिने मला बरोबर मोहरी जाते. मी जास्त काही एवढं यूज करत नाही, फक्त वरणाला वगैरे फोडणी देतानाच. जीविकासाठी दोन तीन डेअरी मिल्क घेतलेले आहेत. आता ती इथं नाही आहे, ती मामाच्या घरी आहे, पण ती येईलच संडेला मी तिला आणणार आहे. तर त्यावेळेस मग तिला ही आल्यावरती तिला मी खाण्यासाठी मग लागतं तिला असं काही ना काहीतरी घरामध्ये, तर मग तिला ते देता येईल. आणि स्किन क्रीम घेतलेली आहे ही मी पहिल्यांदाच घेत पहिल्यांदाच घेतली मी. फ्रूटची आहे, ॲपल, तर जॉयची आहे ही skin fruit fruit moisturising skin cream almonds oil he bottle आहे. तर ही काहीतरी ना दोनशे चाळीस रुपयाला आम्हाला पडलेली आहे. आणि याचं पॅकेजिंग बघा असं आहे, पॅक केलेलं आहे पूर्ण. तर माझी ना स्किनची जी क्रीम असते ना तर ती संपलेलीच होती म्हणजे. आणि ना याचा फ्रेग्रन्स खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता अगदीच क्रीमी टेक्स्चर आहे याचं. तर तुम्हाला मी थोडीशी ना अप्लाय करून दाखवते. तर आता इथे बघा, याचं बघू शकता तुम्ही टेक्स्चर किती स्मूथ आहे आणि ना याचं फ्रेग्रन्स पण खूप सुंदर येतंय बघा. आणि याचा फ्रेग्रन्स पण खूप सुंदर आहे. तर ही वाली एक घेतली मी. असं D-martला गेलं ना असं एक्स्ट्राचं कधी ना कधीतरी येतच, शक्यतो मी घेत नाही एक्स्ट्राचं वगैरे काही, शक्यतो मी खूप म्हणजे कमीच करते असं D-martला वगैरे गेले ना, कारण की कसं तिथं भरपूर ऑप्शन्स असतात आणि मग आपलं मन कधीच थांबत नाही. आपण कुठेही गेलो तरी काही पाहिलं तरी तिकडे लगेच आपलं मन जे आहे ना ते त्या गोष्टीला घेण्यासाठी आकर्षित होतं. पण मी शक्यतो घेत नाही. आणि आता कसं आहे, जीविकासुद्धा नव्हती आज, त्यामुळे मी पटकन जाऊन आहे ना शॉपिंग केली म्हणजे D-martची. ती जर असली ना मग तिचीसुद्धा एक्स्ट्राची एक दोन गोष्टी आहेत ना तर त्या तिच्या होतात. त्यानंतर तिला इथे पॉपकॉर्नचे एक पॅकेट घेतली, दोन पॅकेट घेतलीत मी असले. तर एवढं सामान बघा मी खरेदी केलेलं होतं D-martचं. आता तुम्हाला दिसतंय, हे बघा इथं ठेवले अशा पद्धतीने, इथं ठेवले आणि बाकीचं बघा इकडे आहे, हे बघा इथे आहे.
तर आता काय करते, आधी ते सामान आहे ना लावून घेते सगळं. म्हणजे आता जे काही हे साबणं वगैरे असतात ना कपड्यांचे वगैरे किंवा लिक्विड्स वगैरे असतात, तर मग ते ह्या इतर सामानांना त्याचा वास लागू नये म्हणून हे काय करते सगळं सेपरेट करून ठेवते आणि डब्यांमध्ये पण लगेच भरते, मग जेणेकरून इथं सुद्धा पसारा ना किचनमध्ये जास्त होत नाही. आणि आणल्या आणल्या लगेच लावून टाकते आणि मग थोड्या वेळ रेस्ट करते आणि मग परत नंतर ना तुमच्याशी बोलते. आधी काय करते हे सगळं ठेवते आणि मग रिलॅक्समध्ये आपण बोलू.
तर आता इथे ना मी जेवढं काही सामान वगैरे आणलेलं होतं ना तर ते सगळं ह्या डब्यांमध्ये भरून ठेवलं, जेणेकरून वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या की बरं पडतं. आणि मग थोडासा कंटाळा वगैरे केला की मग ते काम तसंच राहतं, म्हणून मग म्हटलं आता हातासरशी सगळं भरून घ्यावं, कारण की जेवण वगैरे तर आमची उरकलेलीच होती. पण म्हटलं आता लगेच सामान आता खाली तर ठेवलेलंच होतं, मग म्हटलं फक्त आता डब्यात भरायचं आहे तर ते तेवढं भरून घ्यावं. आणि आज जीविकासुद्धा नव्हती तर घरात आहे ना आम्हाला कोणालाच करमत नव्हतं, म्हणजे ती घरात असली ना की सतत तिचा दंगा असतो, काही ना काहीतरी तिचं काम असतं. तर आज ती नव्हती तर आम्हाला बिलकुलसुद्धा घरामध्ये ना करमत नव्हतं आणि आम्हाला कोणालाच म्हणजे चैनच नव्हतं पडत, कारण की ती असली ना की खूप घरात गोंधळ असतो आणि ती नसली की घर एकदम शांत होतं. आणि जेव्हा माझी मम्मी मला असं फोन वगैरे करायची ना बघा सारखा, मी कुठं कॉलेजला वगैरे गेले तर तर मग मी तिला म्हणायचे काय माहिती काय सारखाच ही फोन करत असती, मी आता आहे ना, मी सांगितले ना तुला मी येणार आहे, तर मी तिला असं बोलायचे. पण आता जेव्हा जीविका माझ्याकडे नसती ना दोन दिवस तर जरी तरीसुद्धा ना मग मी तिला सारखं फोन करत असते, काय करते, जेवली का, किंवा आता तू काय खाल्लं, असं सारखं मी तिला बोलत असते. तर मग तीसुद्धा मला असंच म्हणते की मम्मा आत्ताच तू बोलली होती ना, लगेच कशाला फोन करती. म्हणजे मला पण आता असं जाणवतं की जेव्हा आपण स्वतः आई होतो ना तर तेव्हाच आपल्याला समजतं की एका आईचं मन हे कसं असतं. ज्यावेळेस आपण स्वतः आई होतो त्यावेळेसच या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या समजतात. आणि आता जसं मला जीविका गेली की जसं मला करमत नाही तर तसंच मग मम्मीसुद्धा मला कधी कधी दिवसातून येणार असे दोन तीन वेळा फोन करायची पहिली, आणि आत्तासुद्धा करते म्हणजे. पण आधी जेव्हा ती करायची तर त्यावेळेस मी तिला म्हणायची की अगं मी कामात आहे, आपण नंतर न बोलू, किंवा ठीक आहे तुला थोड्या वेळाने करेल फोन मी. आणि तो थोड्या वेळ काही संपतच नव्हता, कामाच्या गडबडीत तिला फोन करायचंच राहून जायचं. आणि आणि मग आहे ना आत्ता मला जाणवतं की खरंच एका आईचं मन कसं असतं, जोपर्यंत आपण स्वतः आई होत नाही ना तोपर्यंत आपल्याला या भावना ज्या आहेत ना तर त्या समजतच नाही. तर आता मग इथे दुपारी मी कपडे वगैरे काढून आणली बाहेरून, उन्हात वाळलेली होती कपडे, तर मग आता इथे त्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. सगळ्या गोष्टी जागच्या जाग्यावरतीच आता नेऊन ठेवणार आहे, जेणेकरून मग माझंसुद्धा काम जे आहे ना तर ते सोपं होतं. आणि सगळी कामे व्यवस्थित अशी करून घेतली ना की कामाचा जास्त लोडसुद्धा येत नाही. तर थोड्या वेळ मग मी आराम केला आणि त्यानंतर ना मग इथे कपडे वगैरे काढून आणले, आता घर वगैरे झाडायचे आहेत. आणि त्यानंतर ना मग आता ना मी काय करणार आहे, सगळ्यांसाठी ना आधी चहा वगैरे ठेवून घेणार आहे.
तर आता आहेत ना जेवण वगैरे झालेले आहेत उरकून, तर म्हटलं व्हिडिओचा जो आहे तर तो एंड करावा आणि तुमच्यासोबत थोडंसं जे आहे ना तर ते बोलावं. तर सकाळी ना मी तुम्हाला जसं म्हटलं की मी
सकाळी मी बसने गेलेले होते D-martला जाताना. तर तिथे ना बसमध्ये म्हणजे मला तर फारसं बसने जायला अजिबात आवडत नाही. आवडत नाही म्हणजे मला भीती वाटते बसमध्ये बसायची, कारण की असं वाटतं की खूप मोठी बस आहे आणि ते जेव्हा ती टर्न वगैरे घेते ना तर त्यावेळेस मला थोडीशी भीती वाटते गाडी इकडे तिकडे जाण्याची. तर त्याच्यामुळे सहसा मी बसत नाही, पण आज आईसोबत होत्या म्हणून मग मी बसले. तर तिथे ना बसमध्ये खूप छोटी छोटी मुलं होती, म्हणजे दोन अडीच तीन वर्षांची चार वर्षांची अशी मुलं होती आणि ती स्कूलवरून रिटर्न चाललेली होती घरी आणि खूप छोटी मुलं होती, ती बसमध्ये बसलेली होती. म्हणजे इतर वेळेस जर जीविकाला कधी रिक्षात वगैरे जरी न्यायचं म्हटलं ना तरी पण आम्हाला खूप भीती वाटते की असं वाटतं नको, ओपन रिक्षा असतात आणि मग लहान मुलं इकडे तिकडे पडण्याची वगैरे सुद्धा भीती असते. तर आम्ही तिला सहसा कधी रिक्षाने सुद्धा नेत नाही. म्हणजे तिला आवडतं बसने जायला, रिक्षाने जायला, पण एक पालक म्हणून आपल्याला थोडीशी अशी भीती वाटत असते. तर जेव्हा मी त्या मुलांना पाहिलं ना, म्हणजे ती मुलं इतकी व्यवस्थित बसलेली होती आणि तिकिटाचे पैसे स्वतःचे स्वतः देत होती. म्हणजे तीन चार वर्षांची मुलं होती तरीसुद्धा उतरताना त्या बसवाल्या काकांना सांगत होती की काका आमचा इथे स्टॉप आहे, इथे आम्हाला उतरवा. तर मला त्यांच्याकडे बघून इतकं म्हणजे असं कसं तरी फील होत होतं ना की परिस्थिती माणसाला सगळ्या गोष्टी शिकवते. म्हणजे जशी तुमची परिस्थिती असेल त्या परिस्थितीत तुम्हाला म्हणजे सांगावंसुद्धा लागत नाही की आपल्याकडे आता हे नाही, आपण हे अफोर्ड करू शकत नाही किंवा हे घेऊ शकत नाही. म्हणजे मुलं आपोआपच या गोष्टी ज्या असतात ना त्यांच्या ती रुळत जातात. आणि इतकी छोटी मुलं होती ना ती त्यांच्याकडे बघून खरंच मला खूप वाईट वाटत होतं की इतकी छोटी मुलं आहेत आणि बसने प्रवास करतायत. आणि म्हणजे तीन चार वर्षांच्या मुलांना काय समजतंय की कुठे चढायचे किंवा कुठे उतरायचे, पण तरीसुद्धा ना ती मुलं चढत होती, उतरत होती आणि व्यवस्थितरित्या बसलेली होती. तर त्यांच्याकडे बघून खरंच मला असं वाटलं की परिस्थिती माणसाला सगळ्या गोष्टी शिकवते. मग आपलं वय किती आहे, किती वर्षाचे आहोत, हे या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या तिथे मॅटर करत नाहीत. आणि थोडंसं असं म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ना असं थोडंसं मला असं मन माझं असं कसं तरी होत होतं की एवढ्या मुलांना कसं कळत असेल की उतरायचं चढायचं. म्हणजे जशी आपली परिस्थिती असते ना त्यानुसार आहेत ना आपण त्यामध्ये रुळत जातो असं निदान मला तरी वाटतं. मग आ वय कितीही असो ते काही इतकं महत्त्वाचं नाही. परिस्थिती तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवते, कसं राहायचं, कसं बोलायचं किंवा प्रत्येक गोष्ट कशी मॅनेज करायची या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये समजतात. आणि खरंच थोडंसं वाईट वाटलं मला त्या मुलांकडे बघितल्यानंतर ना, पण ठीक आहे, अशीच मुलं भविष्यात काही ना काहीतरी बघा घडत असतात, कारण की त्यांना परिस्थितीची जाणीव असते की आपण कोणत्या परिस्थितीतून आलेलो आहोत. आणि अशाच मुलांचं बघा भवितव्यसुद्धा खूप छान असतं. पण चांगलंसुद्धा वाटत होतं की मुलं स्वतःचं स्वतः मॅनेज करतायत, इतक्या छोट्या एजमध्ये सुद्धा त्यांना समजतंय की आपल्याला काय करायचं आहे. ज्या की वयात मुलं खेळण्यात किंवा गेम्स वगैरे खेळण्यात किंवा आपल्या फ्रेंडसोबत मस्ती करण्यात घालवत असतात, त्या वयात ती मुलं जी आहेत ना तर ती स्कूललासुद्धा बसने येत होती आणि बसनेच जात होती. ते चढणं उतरणं, स्टॉप आला की थांबणं या गोष्टी सगळ्या ते अगदी मोठ्या माणसांप्रमाणेच ते करत होते.
तर तेच मग म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं जे की मी अनुभवलेलं होतं आज. तर मला असं वाटत होतं की मी बसने यायला इतकी घाबरते, मला भीती वाटते बसने यायला, आणि ही छोटीशी मुलं रोज जातात येतात, म्हणजे ते कसं मॅनेज करत असतील. मला तर म्हणजे बसमध्ये बसायचं म्हटलं की भीतीच वाटते की ही इकडे टर्न घेते बस, तिकडे टर्न घेते, पडते का काय, ते वळणा वळणाचे रस्ते. पण ती अगदी कम्फर्टेबल बसलेली होती, आरडा नाही ओरडा नाही काय नाही, व्यवस्थित बसली, उतरली त्यांचा स्टॉप आल्यावरती. तर छान वाटलं म्हणजे मला पाहून पण. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.